पुण्यात अंमली पदार्थ तस्करीच्या रॅकेटची पाळेमुळे आता सांगलीपर्यंत येऊन पोहोचली आहेत. कुपवाड येथील ड्रग्ज साठ्यावर पुणे क्राईम ब्रांच आणि sangli पोलिसांच्या पथकाने छापेमारी केली आहे. या ठिकाणी पोलिसांनी तब्बल एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्जचा साठा हस्तगत केलाय. याची बाजारभावाप्रमाणे तीनशे कोटी रुपये एवढी रक्कम आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडे कसून चौकशी करण्यात येत आहे. पुणे पोलिसांनी पुणे व दिल्लीमध्ये छापे टाकून कोट्यावधींचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार या अंमली पदार्थांचे धागेदोरे कुपवाडपर्यंत असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कुपवाड या ठिकाणी बुधवारी पुणे क्राईम ब्रांच पोलिसांच्या पथकाने कुपवाड शहरातील स्वामीमळा परिसरात छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्ज साठा जप्त करण्यात आलाय. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारभावातील किंमत जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटींपर्यंत आहे. या प्रकरणी आयुब मकानदार याला अटक केली असून या प्रकरणी अजून दोन संस्थेची कसून चौकशी सुरू आहे. याबाबत संशयित आयुब मकानदार यांनी महिन्याभरापूर्वीच स्वामीमळा परिसरात एक भाड्याने खोली घेतली होती. संशयित आरोपी हा नुकताच ड्रग तस्करी प्रकरणात येरवडा जेलमध्ये सात वर्ष होता. तो काही महिन्यांपूर्वीच जामिनावर बाहेर आला होता. जेलमध्ये त्याची ड्रग्ज माफियांबरोबर ओळख झाली होती. या साखळीतून त्याची ओळख होऊन त्याने हा साठा शहरातील भाड्याच्या खोलीत ठेवला असल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली आहे.
दिनांक एकोणीस फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोट तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे. आरोपीकडे प्राथमिक चौकशी केली असता सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना पुण्यापासून लांब सुरक्षेच्या कारणास्तव इकडे साठा केलेला दिसतो. या ठिकाणी अद्याप जो साठा आलेला आहे तो एकाच ठिकाणी साठवूनच ठेवलेला होता असंही दिसत आहे.
इथून पुढे कुठे सप्लाय केला जाणार होतं याची काय माहिती मिळाली का?
नाही, अद्याप चौकशी चालू आहे. आम्ही आतापर्यंत पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये, त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यातील एम I D C आहे त्या ठिकाणी आणि दिल्ली या ठिकाणी सुद्धा जाऊन आमच्या पथकाने जप्तीची कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आज एकाच ठिकाणी कुपवाडमध्ये एका गोडाऊनमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
आणि या कामी स्थानिक पोलिसांनी आणि पुणे क्राईम ब्रांचने मिळून ही चांगली कारवाई झालेली आहे. ताब्यात घेतलेला आहे तो, त्याच्यावर देखील एन डी पी एसचा एक गुन्हा दाखल आहे. तो त्या गुन्ह्यामध्ये येरवडा जेलमध्ये सात आठ वर्ष जेलमध्ये होता. त्या दरम्यानच यातील पुण्यामध्ये जे आरोपी अटक झालेले आहेत त्यांची आणि त्याची ओळख झालेली आहे. तो दोन हजार तेवीसमध्ये जामिनावर सुटलेला आहे आणि त्यानंतर आता त्यांनी परत जानेवारी महिन्यामध्ये यातील एका आरोपीने त्याच्यासोबत संपर्क केल्यानंतर त्यांनी त्याला इथं गोडाऊन करण्यासाठी मदत केली. प्राथमिकरित्या.